नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात मित्रांनो. आज तारीख आहे 24 डिसेंबर आणि 24 डिसेंबरचे महत्वाचे आपण 20 प्रश्न पाहतोय आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे मित्र हो, आजचा दिवस आहे 24 डिसेंबर. हा दिवस आपण साजरा करतो राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन. राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन आपण साजरा करतो, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. मित्र हो, आजचा पहिला प्रश्न, महत्वाचा प्रश्न, कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने डॉक्टर आंबेडकर सन्मान शिष्यवृत्तीचे अनावरण दलित विद्यार्थ्यांसाठी केले आहे? असं म्हणजे कोणतं राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान शिष्यवृत्तीचे अनावरण केलेलं आहे? तर ते राज्य आहे, ते केंद्रशासित प्रदेश आहे नवी दिल्ली. कुठलं आहे? नवी दिल्ली हे केंद्रशासित प्रदेश आहे. ही योजना दिल्लीतील दलित विद्यार्थ्यांना उच्च परदेशी विद्यार्थ्यांमध्ये उच्च शिक्षण घेऊन इच्छिणाऱ्या निधी देण्यासाठी डिझाईन केलेली आहे आणि परदेशी विद्यापीठांमध्ये प्रवेश घेतलेल्या दलित विद्यार्थ्यांसाठी ट्युशन फी असेल, प्रवास असेल, निवास खर्च असेल, हा सर्व त्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. ठीक आहे, दिल्ली लक्षात ठेवा, सरकारने सुरू केलेला आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, की भारतातील भारतीय हवाई दलाच्या क्षमता विकासाचे मूल्यांकन करण्यासाठी भारत सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे? थोडं पाहायला गेलं, ऍक्च्युली पाहायला गेलं, चायना जर आता थोडंसं विचार केला की चायना थोडंसं हवाई दलामध्ये जास्त कसरत करतोय आणि चायना जर पाहायला गेलं तर बांगलादेश सोबत सध्या सहकार्य म्हणजे सराव प्रशिक्षण घेतलंय, थोडा नेपाळला सपोर्ट करतोय. त्यासाठी आपल्या भारतामध्ये एक विशेष गोष्ट आहे की आपल्याला लक्ष देणं महत्वाचं आहे. पण चीनची वाढती हवाई शक्ती आणि पाकिस्तानच्या हवाई दलाला जो पाठिंबा दिला चीनने, त्यासाठी आपल्याला हवाई शक्तीबद्दल थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी ही समिती स्थापन केली आहे आणि या समितीचे अध्यक्ष आहेत राजेश कुमार सिंग. लक्षात ठेवा, राजेश कुमार सिंग ह्या समितीचे अध्यक्ष आहेत. बघा, ते संरक्षण सचिव आहेत. कोण आहेत मित्रांनो? संरक्षण सचिव आहेत आणि इतर सदस्य सुद्धा आहेत. राजेश कुमार सिंग संरक्षण सचिव, संजीव कुमार सचिव संरक्षण उत्पादन, डॉक्टर समीर व्ही कामत DRDO चे प्रमुख, एअर मार्शल टी सिंग उप हवाई दल प्रमुख आणि लक्षात ठेवा, सर्वजण सदस्य आहेत. कुठे मित्रांनो, जी आपल्या क्षमता विकासासाठी हवाई दलाची जी समिती स्थापन केली, मूल्यांकन करण्यासाठी जी समिती स्थापन केली आहे, त्यासाठी याचे अध्यक्ष राजेश कुमार सिंग आणि इतर सदस्य. कोणत्याही पेपरला प्रश्न आला की आपल्याला उत्तर देता यावं. ठीक आहे, चलो मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. तिसरा प्रश्न पाहूया आपण. अमेरिकेचे अध्यक्ष यांनी White House Office of Science and Technology Policy AI वरिष्ठ धोरण सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? मित्र, एका भारतीय व्यक्तीची निवड केली आहे, लक्षात ठेवा. त्यांचं नाव आहे श्रीराम कृष्णन. त्यांचं नाव काय? श्रीराम कृष्णन यांची निवड केलेली आहे. तर काय आहे, अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय अमेरिकन उद्योजक उद्यम भांडवलदार लेखक श्रीराम कृष्णन यांची White House of Office of Science and Technology Policy Artificial इंटेलिजन्ससाठी वरिष्ठ धोरण सल्लागार म्हणून नियुक्ती केलेली आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. श्रीराम कृष्णन यांची निवड केलेली आहे. बघा, असे काही पॉइंट्स असतात ते पेपरला येतात आणि परिपूर्ण आपण लिहून घेतलं तर आपल्याला त्याचा नक्की फायदा होतो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पोर्ट्स फेडरेशन कनिष्ठ विश्वचषक रायफल पिस्तूल शॉटगन 2025चे यजमान म्हणून टिंबटिंबची घोषणा करण्यात आली. म्हणजे कोणत्या देशाची घोषणा करण्यात आली आहे जो कनिष्ठ, लक्षात ठेवा, म्हणजे काय, कनिष्ठ विश्वचषक स्पर्धा आहेत, लक्षात ठेवा, याला आपण शॉटगन पिस्तूल रायफल म्हणतो. त्याची स्पर्धा आपला देश भारत देशामध्ये होणार आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 19 DECEMBER ते 25 DECEMBER 24 दरम्यान दोहा कतरमध्ये सुद्धा झालेलं आहे. हे सुद्धा आपल्याला पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक काल एक आपण प्रश्न घेतला होता, त्यासाठी पुन्हा एकदा पॉईंट घेतलाय की ही स्पर्धा लक्षात ठेवा, वेटलिफ्टिंगची ज्युनियर आहे पण, आणि ही पण कोण आहे, कनिष्ठ म्हणजे ज्युनियरच आहे. दोन्ही पॉईंट माहीत असावं, पुन्हा हा पॉईंट मी कव्हर करण्याचं काम केलंय. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कुवेतचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ मुबारक अल कबीर कोणत्या देशाच्या पंतप्रधानांना प्रदान करण्यात आला? ऑब्विसली आपला देश, लक्षात ठेवा, आपल्याला अभिमान आहे की भारत देशाला मिळालेला आहे, भारत देशाच्या पंतप्रधानांना मिळालेला, लक्षात ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कुवेतचे अमीर शेख मेशल अल अहमद अल जाबेर अल सबाह यांच्या हस्ते कुवेतचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ मुबारक अल कबीर हा प्रदान करण्यात आला आहे. ठीक आहे, हा प्रतिष्ठित पुरस्कार PM मोदींना मिळालेला 20वा आंतरराष्ट्रीय सन्मान आहे. 20 म्हणजे टोटल 20 सन्मान आपल्या PM Modi यांना मिळालेले आहेत, जे जागतिक भागीदारी आणि जागतिक स्तरावर भारताचा वाढता प्रभाव वाढवण्यासाठी त्यांच्या योगदानाचे प्रतीक आहे, म्हणून त्यांना हा पुरस्कार देण्याचं काम कुवेत सरकारने केलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सहावा, कोणत्या भारतीय व्यक्तीस लाल स्कार्फ दशो ही पदवी प्रदान करण्यात आली? हा एक दुर्मिळ सन्मान सुद्धा आहे, खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. तर भारतीय शिक्षण तज्ज्ञ आहेत अरुण के कपूर, म्हणजे कोणाला मिळालाय? अरुण कपूर यांना हा पुरस्कार मिळालेला आहे आणि खूप महत्वाची दुर्मिळ सन्मान आहे हा, खूप कमी रेअर मिळालेला भारतीयांना. आणि शिक्षण तज्ज्ञ अरुण के कपूर यांना भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्याल यांनी सन्मानित केले आहे. थिंपू येथील चांगलिमिथांग स्टेडियमवर आयोजित 117व्या भूतानच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभात हा पुरस्कार दिलेला आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन सातवा, भारतातील एकूण जंगल आणि वृक्षाच्छादित देशांच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के व्यापलेले आहे? म्हणजे एकूण देशाच्या भारताचं क्षेत्रफळ लक्षात ठेवा 32,87,263 चौरस किलोमीटर आहे. त्याच्यापैकी किती टक्के क्षेत्र वनच्छादित भाग आपल्या व्यापलेला आहे असा प्रश्न आहे की आताच India state of forest report है ना, हा 18वा रिपोर्ट आहे. हा 18वा रिपोर्ट जाहीर केला आणि तो पण पूर्णपणे भूपेंद्र यादव जे हा वन आणि हवामान बदल मंत्री आहेत त्यांनी हा क्लिअरन्स केला की बाबा आपल्या देशाचं आता किती टक्के आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा वनच्छादित म्हटलं तर 25.17% आहे. ह्याचं उत्तर काय 25.17% आहे. आणि खासियत काय, 1987 पासून फॉरेस्ट सर्व्हे ऑफ इंडियाने द्वारे तयार केलेला हा द्विवार्षिक अहवाल उपग्रह प्रतिमा आणि क्षेत्रीय सर्वेक्षणाचा वापर करून भारतातील वन आणि वृक्ष संपत्तीबद्दल सर्वसमावेशक माहिती पूर्ण दिलेली आहे. आणि भारताचे एकूण जंगल आणि वृक्षाच्छादित क्षेत्र म्हटलं तर 8,27,357 चौरस किलोमीटर म्हणजे क्षेत्रफळ पसरले जे देशाच्या भौगोलिक क्षेत्राच्या 25.17%. आणि आणखी एक पॉईंट आहे, फक्त वनक्षेत्र म्हटलं, मी तर टक्केवारी लिहून ठेवली आहे, फक्त वनक्षेत्र म्हटलं तर 21.76% आहे. ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. आणि 7,15,343 चौरस किलोमीटर म्हणजे 21.76% आहे. आणि वृक्षाच्छादित क्षेत्र 1,12,014 चौरस किलोमीटर म्हणजे 3.41% आहे. तिन्ही आकडेवारी आपल्याला महत्वाचे, जंगल वृक्ष दोन्ही म्हटलं तर 25.17, फक्त वनच्छादित म्हटलं तर 21.76 आणि वृक्षच्छादित म्हटलं तर 3.41. तिन्ही मुद्दे लक्षात ठेवा, प्रत्येक पॉईंट कसाही येऊ शकतो, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन आठवा, जम्मू काश्मीर भागात मोबाईल सेवा पुरवणारी भारतातील, बघा जम्मू काश्मीर भागात मोबाईल सेवा पुरवणारी भारतातील पहिली खाजगी दूरसंचार ऑपरेटर कंपनी कोणती ठरली आहे? तर ती एअरटेल ठरलेली आहे. काय सांगता येईल आपल्याला त्याबद्दल? ऍक्च्युली जो भाग आहे, जम्मू काश्मीर जो भाग आहे म्हणजे कुपवाडा आहे, बारामुल्ला आहे, बांदीपूर आहे, या जिल्हा जो आहे सीमावर्ती भाग आहे, खूप म्हणजे प्रॉब्लेमॅटिक भाग आहे, तो आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. त्या जागी सुद्धा मोबाईल टॉवर सुरू केले आहेत एअरटेल कंपनीने. ठीक आहे, हा सीमावर्ती गावांमध्ये मोबाईल सेवा पुरवणारी एअरटेल ही पहिली खाजगी दूरसंचार ऑपरेटर ठरली आहे, है ना, तर लक्षात ठेवा. आणि या दुर्गम भागात कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी एअरटेलने भारतीय लष्करासोबत भागीदारी सुद्धा केली, त्याच्या जेणेकरून लष्कराची मदत तर लागणार आहे की नाही, तसं त्यांच्यासोबत सुद्धा भागीदारी केलेली आहे. आणि त्यानुसार आपण एअरटेलने पहिलं असेल की खाजगी दूरसंचार ऑपरेटर ठरलेली आहे. ठीक आहे, पुढं चलो पुढील प्रश्न आपल्याला पाहायचा आहे नववा, पुण्यातील लोहगाव विमानतळाचे नाव बदलून आता कोणत्या संतांचे नाव देण्याचा ठराव मंजूर करण्यात आलाय? तर संत तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे.
10वा प्रश्न, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांना कोणत्या राज्यातील कादंबिनी साहित्य अकादमीचा नीली मारानी साहित्य पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आला आहे? तर ओडिसा राज्याचा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो 11वा, अलीकडे स्पेशल इन्व्हेस्टमेंट फंड कोणी स्थापन केला आहे? तर तो सेबीने स्थापन केला आहे. सेबीचं फुल नेम काय? Security and Exchange Board of India. जी स्थापना झाली 1988 मध्ये स्थापना झाली, लक्षात ठेवा. आणि वैधानिक दर्जा 1992 ला मिळाला. मुख्यालय कुठे? मुंबई. प्रमुख आहे माधवी पुरी. विशेष गुंतवणूक निधी सुरू केलेला आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 12वा, केंद्रीय महिला बाल विकास मंत्रालयाने राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी कोणाची निवड केली आहे? तर रजनी थापा यांची निवड केलेली आहे. लक्षात ठेवा, रजनी थापा यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन, कितवा अतिविशिष्ट रेल्वे सेवा पुरस्कार सोहळा साजरा करण्यात आला आहे? है ना, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे 69वा पुरस्कार तो साजरा करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं 101 अधिकारी, 101 रेल्वे अधिकाऱ्यांच्या समर्पणाची ओळख झाली आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या झोनला 22 शिल्ड प्रदान करण्यात आलेले आहेत. हे सुद्धा पॉइंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 14वा, नागरी उड्डाण मंत्रालयाने कोणत्या विमानतळावर उडान यात्री कॅफे सुरू केले आहे? उडान यात्री कोणी सुरू केले? मंत्रालयाने सुरू केले. तर कलकत्ता विमानतळावर सुरू केलेला आहे, ज्याचा उद्देश विमान प्रवाशांना स्वस्त दरात अन्न पेय उपलब्ध करून देणे, कॅफे, पाणी, चहा, कॉफी, स्नॅक्स यासारख्या आवश्यक वस्तू सुद्धा पुरवले जाणार आहेत. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 15वा, Bring It On the Incredible Story of My Life हे पुस्तक नुकतेच कोणी लिहिले आहेत? तर दीपा मलिक यांनी लिहिलेले आहेत. मग दीपा मलिक यांची एक शॉर्ट मध्ये आपण ओळख बघूया. ते मूळच्या हरियाणाचे आहेत. 16च्या रिओ ऑलिम्पिकमध्ये शॉटपुटमध्ये रौप्य पदक जिंकणारी ती भारताची पहिली महिला पॅरा ऑलिम्पिक पदक विजेती ठरली आणि तिने कारकिर्दीत 23 आंतरराष्ट्रीय पदके जिंकले. 17ला पद्मश्री भेटला, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 19ला भेटला आणि अर्जुन पुरस्कार 2012ला मिळालेला आहे. सर्व डिटेल्स शॉर्ट टर्म मध्ये आपण पाहिलेले आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 16वा है ना, स्लोवेनियामध्ये FIDE World Under 18 Youth Rapid and Blitz बुद्धिबळ विजेतेपद कोणी जिंकलेले आहेत? तर उत्तर आहे प्रणव व्यंकटेश यांनी जिंकलेले आहेत, माहित असावं. ठीक आहे.
डी गुकेश जागतिक लेवलचे आहेत, पण ही स्पर्धा कोणी जिंकली? प्रणव व्यंकटेश यांनी जिंकली, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न 17वा, भारतात कोणत्या देशात जगातील सर्वात मोठे संग्रहालय तयार करणार आहे? भारत कोणत्या देशात? तर उत्तर आहे फ्रान्समध्ये तयार करणार आहे. कुठं? फ्रान्समध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न 18वा, डिसेंबर 24 मध्ये जागतिक मलेरिया अहवाल 24 कोणी प्रसिद्ध केला? कोणी प्रसिद्ध केलेला आहे? तर तो हूने प्रसिद्ध केला आहे. हू म्हणजे काय? जागतिक आरोग्य संघटनेने प्रसिद्ध केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो 19वा, कालचा प्रश्न होता की अलीकडे शंकर शर्मा यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर लक्षात ठेवा, नेपाळमध्ये करण्यात आली आहे. आजचं उत्तर आहे नेपाळ. आणि आपल्याला उद्याचा प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे 20वा, सर्वात कमी चेंडूत अर्धशतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? ऑप्शन 4 आहेत, स्मृती मानधना, रिचा घोष, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंट बॉक्स तिथं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा आणि प्रत्येक प्रश्न आपण जर नीट अभ्यास केला आणि नीट लिहून घेतलं तर आपल्याला नक्की याचा फायदा होईल. ठीक आहे, आज आपण इथे थांबू मित्रांनो, उद्या आपण याच टाइमला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.